याची जागरूकता होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ही एक आपली भारतीय संस्कृती आहे आणि भारतीय संस्कृती म्हटलं की त्याचं मूळ कुठं ना कुठं तरी आहे, कारण ते पुराणातून उगम उगमत आलेलं मूळ आहे आणि आत्ताच्या येणाऱ्या जनरेशनला मान्य करणं गरजेचं आहे किंवा त्याला माहिती होणं हे आपल्या चाळीशीमधील जी काही व्यक्ती आहेत त्यांचं एक कर्तव्य आहे की इथून पुढच्या जनरेशनला ही माहिती कशी पोहोचेल आणि ही माहिती जशी पोहोचेल त्याच वेळी आपली भारतीय संस्कृती टिकून राहणार आहे. नाहीतर मग भारतीय संस्कृती होती हे इतिहासातच मग बघावं लागेल. तर विश्वकर्मा ग्रंथानुसार जर आपण बघितलं बघितलं तर विश्वकर्मा एक इंजिनियर आहेत आणि हे पहिले इंजिनियर, भारतातले पहिले इंजिनियर कोण असतील तर विश्वकर्मा हे आहेत. कारण ब्रह्माने सृष्टी निर्माण केली, सृष्टी निर्माण केली, पृथ्वी निर्माण केली. पहिल्यांदा पृथ्वीवरती त्यांना असा प्रश्न पडला की पृथ्वी कशी बॅलन्स राहील, तर त्यांनी शेष नागाच्या डोक्यावरती पृथ्वी ठेवण्याचा एक पर्याय सुचवला. पण पृथ्वी ही अंडाकाराची होती, पण शेष नागावरती ती बॅलन्स राहील का नाही याची शक्यता कमी होती. मग असं विचार करत ब्रह्मा विचार करत असताना विश्वकर्माने एक संकल्पना सुचली आणि त्यांनी समुद्रामध्ये सुमेरू पर्वताची स्थापना करून आपल्या ज्या पृथ्वीला बॅलन्स करायचं काम केलं हे विश्वकर्मा देवतेने केलं. आणि तेव्हापासून ब्रह्मा यांच्यावरती प्रसन्न झाले आणि यांनी त्यांना एक उपाधी दिली जी इंजिनियरची, जे काही आज महल बनेल, वास्तू बनेल, नगर बनेल, इमारत बनेल, त्याची पूर्ण अथॉरिटी विश्वकर्मा यांच्याकडे दिली. कारण पूर्वी तीन युग होऊन गेले, चार युग होऊन गेले, जे शनियुग आहे, द्वापर युग आहे, त्रेतायुग आहे आणि आता जे कलियुग आहे. या तिन्ही युगामध्ये विश्वकर्माने महल बांधण्याचं जे काही काम केलं, शनियुगामध्ये असेल त्यावेळी स्वर्ग बांधण्याचं जे काय काम केलं विश्वकर्मा यांनी केलं. त्रेतायुगामध्ये सोन्याची लंका बांधायचं काम कोणी केलं असेल, विश्वकर्माने केलं. द्वापर युगामध्ये जे महल बांधायचं काम केलं विश्वकर्माने केलं. आणि आज जे कलियुग चालू आहे, आज जे आपण इमारती वगैरे बांधत आहोत, आज आपण नगर बसवत आहोत, आज आपण सोसायटी बांधत आहोत, याचंही काम पूर्ण विश्वकर्माकडे गेले. या मूर्तीकडे जर बघितलं तर चार भुज आपल्याला इथं दिसायला लागतात, चार हात आहेत विश्वकर्मा यांना. तर चारही हातामध्ये काही ना काहीतरी अवजारे तुम्हाला फोटोतच बघायला मिळतील. तो ग्रंथ आहे तो त्यांच्या हातामध्येच आहे आणि जे वास्तुशास्त्र आहे हे विश्वकर्मा ग्रंथानुसार आहे, जे त्यांच्या हातामध्ये विश्वकर्मा ग्रंथ आहे. दुसरं जे आहे तो टेप वगैरे आहे, जे स्केल आहे आणि चौथ्या हातामध्ये जे कमंडल आहे ते पृथ्वीचं सिम्बॉल दर्शवते, ती पृथ्वी स्थापन झालेले. म्हणजे असे हे विश्वकर्मा आपल्या स्वतःच्या मध्येच जे वास्तूला निगडीत जे काही वस्तू लागणार आहे त्या वस्तू इथं स्थापन झालेल्या आहेत. त्यांच्या सिंहासनावर बघितलं तर तुम्हाला बरेच अवजारे इथं दिसतील जे स्किलसाठी यूज करतात. मग पकड असेल, मग अवजारे असतील, मग शेतकरी असेल, ब्रश असेल, असे बरेचसे अवजारे करवत असतील. इथं तुम्हाला कुऱ्हाडी असतील, इथं तुम्हाला फोटोमध्ये दिसतं. म्हणजे विश्वकर्मामध्ये बारकाईनं फक्त फोटो बघितला तर तुम्हाला त्याच्यामध्ये अवगत नॉलेज येईल की बाबा विश्वकर्मा कुठं कुठं पर्यंत पोहोचले. जास्त काही वाचायची गरज नाही, फक्त बारकाईनं फोटो बघितला तरी तुम्हाला समजेल की विश्वकर्मा ही काय नेमके आहे. तर असंच लक्ष्मीनं एकदा विष्णूंना प्रश्न विचारला होता की तुमचं दर्शन अवजारामध्ये कधी होईल. त्यावेळी भगवान विष्णूंनी त्या त्यावेळी माझं दर्शन त्यातून होईल. आणि त्यांनी लक्ष्मीला सुद्धा माहीत नव्हतं की विष्णूचं एक रूप, आपण जे विश्वकर्मांची पूजा केली आज यांची पूजासोबत विष्णू भगवान विष्णूंचीही पूजा आपण इथं केलेली आहे. तर बस मला वाटतं मी एवढं सांगेन आणि जास्त वेळ घेणार नाही, कारण पुढे बराच कार्यक्रम आहे. सो thank you, यांनी मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यांच्याबद्दल सुतार परिवारांच्याबद्दल मी thank you म्हणेन. Thank you very much.